इथून टर्मिनल टूला जाऊ. मग नाना
काय नाही, बरं वाटते.
पक्का कंटाळा आलाय काय?
कंटाळा, दिवसभर बकरी वळली.
दिवसभर बकऱ्याकडं.
हा, बकरी वळून आता बकऱ्याकडून निघून आलो. हा हा नाही, चाललो का निघून? फक्त सोडली. दादा आला होता घालवायला इथं. भाऊ गाडी नाही, कुठं झाला रेल्वे नाही. भाऊ रेल्वे नाही, कुठं आला पुण्यावर. एक वाजता घरी आलो ना, परत टीव्ही बघत बसलो.
नखपालिश लावायचं काम चाललंय. कशी नखपालिश लावायचं काम चाललंय? चांगली लाव जरा.
पंचावन्न मिनिटांची ठाणेला जाणारी बारा डब्यांची धीमी लोकल थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक एक वर येत आहे.
तर मित्रांनो आता आपण आलोय घाटकोपर.
दस बजकर पचपन मिनट की ठाणे जाने वाली दादर डिपो की धीमी लोकल थोड़ी ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक एक पर आ रही है.
घाटकोपरला उतरलो लोकलने, तर आता मेट्रोने जाऊ. तर एअरपोर्टला जायला कुठे उतरावं लागतंय पाहू एक बार.
प्लॅटफॉर्म क्रमांक एक वर आलेली लोकल दहा वाजून पंचावन्न मिनिटांची बारा डब्यांची ठाणे.
तर आपण लास्ट टाइम मित्रांनो पाहिलं असेल घाटकोपरला आलो होतो नाना आणि मी मेट्रो पाहण्यासाठी. तर आत्ता आपण घाटकोपरलाच उतरलोय कारण आपल्याला एअरपोर्टला जायचं. इथून आपण एअरपोर्टला रोड एअरपोर्ट रोडला जाईल. कर्जतवरून कर्जतला मी एक्सप्रेस सोडली आणि तिथून कर्जतवरून लोकलने सी एस टी लोकल होते. घाटकोपर सोडली, आता घाटकोपरवरून मेट्रो लाईनने जायचं आहे आपल्याला एअरपोर्ट रोड, तिथून टर्मिनल टूला जाऊ. मग नाना
काय नाही, बरं वाटते.
पक्का कंटाळा आलाय काय?
कंटाळा, दिवसभर बकरी वळली.
दिवसभर बकऱ्याकडं.
हा, बकरी वळून आता बकऱ्याकडून निघून आलो.
दिवसभर बकऱ्याकडून आल्यामुळं आणि मी पण रात्री शिफ्ट करून आल्यामुळं एवढी झोप लागते बेकार, तुम्हाला चेहऱ्यावर एवढे टवटवी दिसणार नाही.
मग काय लागणार ना.
मग नाना त्या दिवशी आपण आलो होतो ना इथं बघायला
अवघड आहे बाबा. तू काय द्यायचं तू ते काय यार, गाडी लावतो मेट्रोवर बसून गेलो, परत तिथं झालो मुंबईला.
मेट मेट्रो, परत तिथंच आलोय आज. तर आपली फ्लाईट आहे पावणे तीनची, सॉरी पावणे पाचची रात्री. आत्ता वाजलेत अकरा. टाईम आहे भरपूर, जरा खायला वगैरे लागेल काहीतरी.
मजा येते का? मजा येते. चला तुमच्या मागे चला.
चला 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 चला.
पैसा के निकालना बहुत इजी है. तो ये दुकान चलाना इजी नहीं है. तो आपको जो देखा, मेरे चाचा थे जो ये थे ना अपना ऑरेंज के ना, वो तो अभी चाचा बोले तो जाना ही पड़ेगा, तो घर का ही है.
तर आता आपण उतरलोय.
येऊन ये, येऊन ये, येऊन ये, येऊन ये. उतर.
<laughs>
झालं का आपलं? अरे
तर आता आपण आलोय
सारखंच येतोय बरं.
वेस्टर्न एक्सप्रेस हायवे. मॅकडॉनल्ड लगे पहा पाहू शकता इकडं बर्गर. वेस्टर्न एक्सप्रेस हायवे आलो इथं, कारण आपण अ, इथून जवळ आहे डोमेस्टिक एअरपोर्ट.
तर आता आपण चाललोय विमानतळावरती. टर्मिनल टू ला डोमेस्टिक असतं मुंबई एअरपोर्टला. तर आपल्याला फ्लाईटला तर भरपूर टाईम आहे आपल्याला. आपल्याला काय दुसरं ऑप्शन नाही, त्यामुळे आपल्याला थांबावं लागेल एअरपोर्टलाच. वेस्टर्न एक्सप्रेस हायवेला उतरून आपण रिक्षा केला आणि रिक्षाने आता एअरपोर्टवरती जातोय. बारा वाजले तरी किती गर्दी आहे मुंबईमध्ये पाहू शकता. एअरपोर्टच्या बाहेर आलोय आता आपण. तर आता आपण आलो एअरपोर्टच्या बाहेर. आपल्याला गेट नंबर वनमधून जायचं आहे, कारण आपण इंडिगोने जाणार आहे त्याच्यामुळे. तर आता आपण एअरपोर्टवरती आलो आहे, लाऊंज एरियामध्ये बसलो आहे. तर आपल्या फ्लाईटला जास्त टाईम आहे अजून, त्याच्यामुळं म्हणलं आराम करावं जरा. स्लीपिंग चेअर बघा कसे निवांत
नाही, लय आराम करतोय तो.
आराम चालू आहे.
आराम चालू आहे ना, दिवसभर बकरी वळून आलो.
दिवसभर बकरी वळली ना.
मग काय, सहा वाजता निघलो, सात वाजता तिथून. ऊन खाल्लं दिवसभर, कसं तरी पाणी पिलो, येताना थोडंसं जेवलो थोडासा आणि आता इथे येऊन थोडासा आराम करतो.
तर हा पूर्ण लाऊंज एरिया आहे, तर वेटिंग करू शकतो आपण आपल्या फ्लाईटपर्यंत. पहा कसली कडक झोप चालू आहे, दिवसभर झोप नाही झाली ना त्याच्यामुळं.
हे पाहू शकता, <coughs> बाहेरून जेवण आले.
हे.
हम्म. आपण जे आतमध्ये जेवण खातो ना ते जेवण आहे.
हम्म.
फ्लाईटला टाइम असल्यामुळे लोक कशी झोपलेत निवांत. <coughs> मग झाली का झोप नाना?
झाले झोप.
हा
झाले झोप.
बऱ्यापैकी.
बऱ्यापैकी झोप.
इथं चेक इन काउंटर आहे. बोर्डिंग पास मला घ्यायला जायचं आहे, अजून बोर्डिंग पास घ्यायला नाही गेलो. मी पण झोपलो होतो जरा थोडा वेळ. हे पहा मुंबई एअरपोर्टचा व्ह्यू कसा आहे, जबरदस्त.
Your valuable thoughts with us by clicking the feedback link sent to your registered mobile numbers. Our contact details are available on w w w dot go indigo dot in. You may also visit.